काकडीचे खमंग कुरकुरीत वडे कसे बनवायचे ते पाहूयात. बेसनचं पीठ न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने वडे बनवून तयार होतील. बाहेरून अतिशय कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार बनतील. दोन ते तीन दिवस हे वडे चांगले टिकतात, त्यामुळे प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि त्यासोबतच मस्त चटपटीत चटणीसुद्धा पाहूयात. तर त्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराची काकडी, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याची साल काढून घेतली. दोन काकड्यांचे भरपूर वडे बनवून तयार होणार आहेत. तर दोन्ही काकड्यांची साल काढून घेतली. आता काकडी किसून घ्यायची. काकडीमध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे किसून घेतलं तरीसुद्धा याला भरपूर पाणी सुटतं. तर दोन्ही काकड्या किसून घेतलेल्या आहेत, हे आता बाजूला ठेवून देऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. त्यासोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. पाणी न घालता हे मोठं मोठंच वाटून घेतलं. आता किसून घेतलेल्या काकडीमध्ये एक कप बारीक रवा घ्यायचा. उपम्याचा रवा असेल तर मिक्सरला दोन ते तीन वेळा बारीक वाटून घेऊ शकता. त्यासोबतच पाव कप तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. हे नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, वडे कुरकुरीतच बनतात. वाटून घेतलेला मसालासुद्धा काढून घेतला. तीन ते चार बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या. दोन ते तीन चमचे यामध्ये दही घ्यायचं किंवा ताक वापरलं तरीसुद्धा चालेल. चवीपुरतं मीठ घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून सैलसर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. उन्हाळ्यामध्ये काकडी तर आपल्या घरी नेहमीच असते, त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट हा नाश्ता बनवू शकता. तळून आणि न तळता सुद्धा हे वडे कसे बनवायचे ते सुद्धा पाहूयात. तर हे पहा, साधारण दोन ते अडीच कप पाणी घेतलं. असं सैलसर हे करून घ्यायचं. कढई चांगली गरम करून घेतलेली आहे. यामध्ये हे मिश्रण काढून घेतलं. यामध्ये तेल वगैरे काहीही घालायची गरज नाही. लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे आपल्याला सतत हलवत घट्टसर शिजवून घ्यायचं आहे. हे घट्टसर व्हायला जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटाच्या आतच मस्त दाटसर बनतं. यामध्ये पाणी अगोदरच घेतलेलं असल्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर फक्त पाच मिनिटे मंद आचेवरच हे शिजवून घेतलेलं आहे. आणि हे पहा, साधारण असं हे दाटसर झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. एका भांड्यामध्ये हे काढून घेतलं. थोडंसं थंड झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. मसाले अगोदरच यामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे आता काही घालायची गरज नाही. हलक्या हाताने थोडा वेळ हे मळून घ्यायचं आणि थोडासा तेलाचा हात घेऊन याचे वडे लगेचच करून घ्यायचे. कोणत्याही आकाराचे लहान मोठे वडे करून घेऊ शकता किंवा मेदू वड्यासारखा सुद्धा याला आकार देऊ शकता. यामधला रवा व्यवस्थित शिजलेला आहे. थोडंसं तांदळाचं पीठ सुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे चिकटपणा सुद्धा चांगला येतो. आणि हे पहा, असे मस्त गोल गरगरीत वडे बनून तयार होतात. तर याच पद्धतीने सगळे वडे करून घ्यायचे.
तळून घेतल्यामुळे दोन ते तीन दिवस हे चांगले टिकतात. पण तळून घ्यायचे नसतील तर हे वडे थोडा वेळ उकडून घेऊ शकता. त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी देऊन असंच खायला घेऊ शकता. तर सगळे वडे तयार करून झालेले आहेत, आता तळून घेऊयात. हे वडे तळून घेण्यासाठी तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि एका वेळी चार ते पाच वडे तळून घेऊ शकता. मीडियम फ्लेमवरती सुरुवातीला पाच मिनिटे हे वडे चांगले तळून घ्यायचे. हलकासा रंग बदलायला लागला की गॅसची फ्लेम मंद करायची. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत व्यवस्थित हे तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि आतून मस्त जाळीदार बनतात. असा रंग आला की हे वडे काढून घ्यायचे. तळून घेतलेले असले तरी सुद्धा जास्त तेलकट बनत नाहीत. तर या पद्धतीने सगळे वडे तळून घेऊ शकता. पूर्णपणे थंड झाल्यानंतर दोन ते तीन दिवस हे वडे चांगले टिकतात. पण तळून घ्यायचे नसतील तर आप्पे पात्रामध्ये सुद्धा तेल किंवा तूप वापरून हे भाजून घेऊ शकता. आप्पे पात्रामध्ये सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, पण या पद्धतीचे सुद्धा वडे मस्त कुरकुरीत बनतात आणि आतून जाळीदार बनतात. तर कोणत्याही पद्धतीने हे काकडीचे वडे तुम्ही बनवू शकता आणि तळायचे नसतील तर उकडून सुद्धा घेऊ शकता. तर या पद्धतीने सगळे वडे करून घेतलेले आहेत, आता थंड झालेले आहेत आणि हे पहा रंग सुद्धा मस्त आलेला आहे. यासाठी लागणारी चटपटीत चटणी सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप डाळ, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा पुदिन्याची पावडर घेतलेली आहे किंवा थोडीशी पुदिन्याची पाने घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी साखर घातलेली आहे. सुरुवातीला याची पावडर करून घेतली. आता यामध्ये दोन चमचे दही घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, मिक्सरला पुन्हा एक वेळा फिरवून घेतलं, मस्त चटपटी चटणी बनून तयार झाली. या वड्यांसोबत ही मस्त चटपटी चटणी चवीला अतिशय छान लागते. तर हे पहा मस्त कुरकुरीत हे वडे बनलेले आहेत. आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार बनलेले आहेत. बाहेरून अतिशय कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार मऊ असे हे वडे बनून तयार होतात. मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी सुद्धा अगदी झटपट हे वडे बनवू शकता. या वड्यांना काकडीचा फ्लेवर अतिशय सुंदर येतो, त्यामुळे चवीला अतिशय छान लागतात. थोडेसे वडे तेल न वापरता एअर फ्रायरला सुद्धा बेक करून घेतलेले आहेत. तर एअर फ्रायरला सुद्धा अजिबात तेल न वापरता मस्त कुरकुरीत हे वडे बनतील. तर असे हे मस्त खमंग काकडीचे वडे नक्की करून पहा.